नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय न्यूज नाईन्टी नाईन. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन संयुक्त जयंती उत्सव समिती स्थापन केलेली आहे आणि सर्व समाज बांधव आपापल्या पद्धतीने जयंतीचा उत्साह साजरा करत असतात. प्रत्येकजण आपापल्या पक्षाच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमा माध्यमातून कार्यक्रम राबवत असतात. तसेच आज एकतीस जुलै आहे, त्या निमित्तानं मी समितीचा अध्यक्ष या नात्यानं आपणास सांगू इच्छितो की आपण शाहू चौक येथे बघताय, पूर्णपणे सर्व जयंतीची तयारी झालेली आहे. सर्व मांडव, लाइटिंग, डेकोरेशन आणि सर्वच सुविधा येथे उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे समितीच्या वतीनं आम्ही विविध उपक्रम राबवलेले आहेत. उद्या रक्तदान शिबिर आहे, जिलेबी वाटप आहे, अल्प उपहार आहे, गाण्यांचा कार्यक्रम आहे, बाईक रॅली आहे, वृक्षारोपण आहे. असे विविध दहा ते बारा कार्यक्रम आपण जयंतीच्या निमित्तानं ठेवलेला आहे समितीच्या वतीनं. त्यामुळं आज मी जयंतीचा समितीचा अध्यक्ष या नात्याने सर्व शाहूनगरवासियांना विनम्रपणे निवेदन करतो की आपण उद्या दिनांक एक ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो आणि आज इथं सर्व तयारी झालेली आहे असं मी जाहीर करतो.
विश्वविख्यात साहित्यिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची उद्या एक ऑगस्ट रोजी जयंती मोठ्या उत्साहामध्ये सातारा शहरामध्ये सालाबादाप्रमाणे आम्ही सर्वजण विविध राजकीय पक्षाचे, सामाजिक पक्षाचे कार्यकर्ते, नेते साजरी करत असतो. या निमित्तानं विविध सामाजिक उपक्रम आपण समाजाच्या हिताचे हे राबवत असतोय आणि आताच आमचे अध्यक्ष किशोरभाऊ गालफाडे यांनी जे जे समाजोपयोगी कार्यक्रम आपल्याला या ठिकाणी व्यक्त केले ते सर्व कार्यक्रम उद्याच्याला या ठिकाणी होतील. त्याच्यामध्ये आमचे जे समाज बांधव आहेत की ज्या समाज बांधवांनी गेल्या चाळीस वर्षामध्ये, पन्नास वर्षामध्ये अहोरात्र काम करून समाजाची उन्नती व्हावी, अशासाठी प्रयत्न केले, अशा मान्यवरांचा सत्कार सुद्धा या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर जे विद्यार्थी आपले दहावी आणि बारावी आणि उच्च शिक्षित जे ग्रॅज्युएशनसाठी त्यांनी शिक्षण चांगल्या पद्धतीनं मार्क प्राप्त केले, गुण प्राप्त केले, त्यांचा सत्कार सुद्धा आपण या ठिकाणी ठेवणार आहे. तरी मी समितीच्या वतीनं आणि आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी आपल्या सातारकर नागरिकांना असं जाहीर आवाहन करतोय की आपण मोठ्या प्रमाणामध्ये उद्याच्याला आपल्या या लोकशाहीराला अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहावं. इथली संपूर्ण तयारी ही झालेली आहे, एवढंच आव्हान या निमित्तानं करतो. जय भीम.
संयुक्त जैन समारोह समितीच्या वतीनं आम्ही जाहीर सरकारला आवाहन करतो की अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार मिळावा, यासाठी ही आमची प्रमुख मागणी असणार आहे. अण्णाभाऊ साठे सांगितले की बिनी महाराज अजून राहिली, तिथल्या मनुवादी जातीवादी लोकांची बिनी मारायचं काम आम्ही करणार आहोत. धन्यवाद.